जिंतूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीतील तत्कालीन अशासकीय प्रशासकीय मंडळाने अनेक बाबित केलेल्या तेहतीस लाख सदौतीस हजार चारशे सहासष्ट रुपयांच्या अपहाराबद्दल चौदा सदस्यीय प्रशासकीय मंडळांविरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमांवर फसवणुकीचे गुन्हे दाखल झालेत जिंतूर बाजार समितीमध्ये वीस 20 जानेवारी दोन हजार वीस ते वीस एप्रिल दोन हजार बावीस या कालावधीमध्ये अशासकीय प्रशासकीय मंडळ कार्यरत होते मनोज मुंजाभाऊ थिटे यांच्या अध्यक्षतेखालील या मंडळात शंकर गुलाब जाधव रुपेश कांतराव चिद्रवार दिशमुंजाजी शेंद्रे प्रकाश माधवराव शेळके दिलीप रामभाऊ डोईफोडे दिलीप वाघोजी घनसावंत प्रभाकर भीमराव चव्हाण कैलास शंकरराव सांगळे हनुमंत मसाराव भालेराव मोहम्मद आबेद मोहम्मद गफार अभियंता बोराडे सतीश काळे आणि लोकपाल मंगेश शिंदे आदी समाविष्ट होते या मंडळाने त्या कालावधीत प्लॉट वाटप अविक्रीय अव माल रस्ते लाईट बाग बगीचा इत्यादींच्या खर्चात बांधकाम खर्च गोदामामध्ये भंगार विक्री स्वच्छता आणि दुरुस्ती प्रवास खर्च आणि भोजन इत्यादींमध्ये स्वतःच्या फायद्यासाठी बाजार समितीच्या निधीचा निधी मुक्तपणे वापर केला आहे अपहारही केला आहे सदर रकमेतून स्वतःच्या आणि कुटुंबियांच्या नावे मिळकती खरेदी केला संपूर्ण कालावधीत अत्यंत अंदाधुंद पद्धतीने म्हणजे सर्व कायदे नियम अटी वगैरे खुंटीला टांगून खोटी कागदपत्रे व बनावट पावत्यांच्या आधारे या मंडळातील प्रत्येक सदस्यांनी बाजार समितीच्या निधीचा अपहार केल्याचा आरोप कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती गंगाधर वामनराव कदम बोर्डीकर यांनी सत्तावीस मे दोन हजार तेवीस रोजी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला त्यावर जिल्हा उपनिबंधकांनी तत्कालीन अशासकीय मुख्य प्रशासक आणि संबंधित अशासकीय सदस्य यांच्याविरुद्ध खोटे आणि बनावट बिले व्हाउचर तयार करून बाजार समितीच्या निधीचा अपहार केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हे दाखल करावेत असे आदेश बजावले या पार्श्वभूमीवर बाजार समितीचे सभापती गंगाधर बोर्डीकर यांनी जिंतूर पोलीस ठाणे गाठून महाराष्ट्र कृषी उत्पन्न बाजार खरेदी विक्री अधिनियमाचे कलम एकोणतीस अन्वये तक्रार दाखल केली आहे जिंतूर पोलिसांनी त्या तक्रारीच्या आधारे चौदा जणांविरोधामध्ये दखलपात्र गुन्हा क्रमांक तीनशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम चारशे वीस चारशे पाच चारशे आठ चारशे नऊ चारशे चौसष्ट चारशे पासष्ट चारशे सहासष्ट चारशे अडुसष्ट चारशे एकाहत्तर चारशे सत्याहत्तर अ एकशे वीस ब चौतीस भारतीय दंडविधान अन्वये गुन्हे दाखल केले आहेत काल जे माननीय आर साहेबांनी जे चौकशी करून त्याचा अहवाल आम्हाला दिलाय आणि मला आदेशित करण्यात आलेला आहे की आपण स्वतः पुढे दाखल करावे खरं पहिला तर हा अधिकार सचिवाचा असतो पण सचिव पण याच्यामध्ये थोडाफार इन्व्हॉल्मेंट असल्यामुळे त्यांनी मला आदेशित केले की माननीय सभापती यांनी हे गुन्हे दाखल करावे तर कायदेशीर कारवाई करण्यात येईल म्हणून मी स्वतः कायद्याचा माण हे करून स्वतःहून गुन्हे दाखल केलं तर पाहिलं तर ही व्याप्ती फार मोठी आहे आणि एका छोट्या याच्यामध्ये सांगणं चुकीचं आहे एफ आय आर मध्ये आपण जे काही आणि आजच्या पेपरमध्ये जे आपण दिले की तेहतीस लाख रुपये जेव्हा आहे हे त्यापेक्षा खूप फार फार मोठ्या प्रमाणावर हो आहे कारण की फॉरेन्सिक ऑडिटा आर्थिक याच्यामध्ये साधारणतः त्रेपन्न लाख रुपयाचा अपहार झाला असं स्पष्ट त्याच्यामध्ये चौकशी रिपोर्ट आलेला आहे आता बोलत असताना मी स्पष्ट बोललो की काही व्यापाऱ्यांचे अर्ज आहेत की तिने एकवीस एकवीस लाख रुपये भूखंडाला घेतलेत आणि एकवीस लाख रुपये जर गेले असतील घेतले असतील त्यांनी तर अशी चाळीस पंचवीस चाळीस भूखंड तिने तर एकवीस लाख एकाकडे घेतलं तर एकवीस गुन्हेने चाळीस जर झाले तर तुम्हीच आकडा ते ठरवा काय किती आहे काय आणि या अशा गोष्टीला शेतकऱ्याच्या सुविधेसाठी शेतकऱ्याच्या मेहनतीच्या पैशातून मार्केट कमिटी शेतकऱ्याच्या पैशातून हे सगळं काही शेतकऱ्याच्या सुविधा उपलब्ध उभं करत आहे आणि या शेतकऱ्याच्या मेहनतीतून त्यांच्या पैशाला जर असा कुठं आभार होत असेल तर शेतकरी कधीही त्यांना माफ करणार आहे जुरचा शेतकरी त्यांना जाब विचारणार आणि मला जे बसवलंय ते शेतकऱ्यांनी फार विश्वासाने बसवलं आणि ह्या शेतकऱ्यांनी जेव्हा मला बसवलं त्या दिवशी मला चार पाच हजार शेतकऱ्यांच्या पुढे एका शेतकऱ्यांनी विशेषतः स्टेजवर येऊन माईक मध्ये सांगितलं की आपल्याला ज्या विश्वासानं आले बसवलंय की सगळा बाहेर काळा कारभार जो आहे तो तुम्ही काढताल तुम्ही एक वेळ असं माणूस आहेत की तुम्ही काढू शकतात कारण तुम्ही स्वच्छ प्रतिमेचे आहात आणि ह्या सगळ्याला तुम्ही काढावं असं त्याच मला विनंती होती मला वाटतंय की शेतकऱ्यांच्या पैशाचा जर असा आभार होत असेल आणि त्याचा मला जर शेतकऱ्याचं जर विनंती असेल तर फिरवी माझा स्वभावच आहे आणि हे सगळं बाहेर काढल्यामुळे हा सगळा अपहार मला वाटतंय कोणी शकता किंवा शेतकरी त्याला माफ करणार नाही आता ता आभार तुम्हाला मी सांगितला ना आर्थिक याच्यामध्ये हा आभार केल्यानंतर हे काय बोर्डीकर कार्यकर्त्यांनी हे कुठे लेखी दिले नाही हे स्वतः विजय माणिकराव भांबळे यांच्या कार्यकर्त्यांनी स्वतः लिहून दिले की हे माझे बोगस बाउचर दिलं हे सगळे तयार करून यांनी अपहार केलेला आहे उदाहरणार्थ त्यांचा जो नगरसेवक आहे सत्ता काळे त्यांनी लिहून लिहून दिलेला आहे आपण विचार आणि त्या लोकांनी स्वतः सगळ्यांनी लिहून दिलेले काय एक जण जर असं लिहून दिले की ते ज्ञानेश्वर बते त्याच कार्य आहे त्यांना बँकेतून उचलून पैसे दिलेली स्वरूपात आहे त्याच आणि मग ह्या अशा पैशाचा शेतकऱ्याचा जर दुःख दुरुपयोग होत असेल त्याला शासन झालं पाहिजे का नाही हे शेतकऱ्यांना विचार कारण शेतकऱ्या अपेक्षा येणाऱ्या काळामध्ये व्याप्ती करोनामध्ये होईल आणि हा पैसा शेतकऱ्यांचा पै वसूल करू सहित त्याला न्याय देण्याचं काम करेल आणि याला कुठं राजकीय येणार आपण देऊ नका कारण की स्वतः त्यांच्या पक्षाच्या नगरसेवकांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी लिहून दिलेला आहे मी मागच्या याच्यामध्ये दिले त्यांच्या स्वतःच्या स्वाक्षराने लिहून दिलेलं आहे की आमची फसवणूक झालेली आहे हे बिल हे आमचे नाही तुम्हाला उदाहरण नाव दिलेलं दत्ता काळे हा त्यांचा नगरसेवक आहे सिद्धे की निदेकी पैसे उचलून त्याच्या वतीला दिले मते मध्ये आहेत पोलिस तपासून बघा आणि हे पैसे जे घेतले हे पैसे कुठे गेले त्याच पोलीस चौकशी निश्चितच हे करेल ना मागच्या एकोणीशे ब्याऐंशी पासून ते दोन हजार चौदा पर्यंत पण असा कधीही क्षेत्र कारभार केला नाही आमचं सुद्धा होत ना कृष्णा देशमुखांचं फार चांगल्या पद्धतीने काम केलं हा असा जर शेतकऱ्याचा पैशाचा दुरुपयोग जर हे होत असेल आभार होत असेल तर देश शासन दूर असेल आणि शेतकरी त्यांना माफ करणार येणाऱ्या जवळच्या काळामध्ये नदीच्या काळामध्ये शासन त्यांना जा विचारलं हेडोपाणी लोक त्यांना विचारून त्यांना जा विचारलं आपल्याला काय विचारायचं आता याच्यामध्ये जरी आरोपी म्हणून जे आले असतील मला विश्वास आहे की त्या संचालक मंडळात मी काही संचालकांना काही कल्पना नाहीये आणि ते काही असतील मी तुमच्या माध्यमातून त्यांना विश्वास देऊ इच्छितो की याच्यामध्ये कुठच्याही माणसाला करण याच्यात ठेवले जाणार नाही हे स्वतः त्यांच्याच लोकांना लेखी दिल्यामुळे सक्रिय काय प्रकरण उघडकीस आलेलं आहे आणि हे त्यांच्याच लोकाने हे सगळं केलेलं कारस्थान आहे आम्ही फक्त माध्यम आहोत जनतेने मला बसवलं याला उभं जनते पुढे मला हिशोब मांडणं गरजेचं आहे म्हणून आणलंय काही व्यापाऱ्यांच सुद्धा नाव हिच्यात येण्याची शक्यता आहे आणि ह्या ह्याच्यामध्ये मला विश्वास होता की काही व्यापारी इटवॉल्ड नाहीत त्यामुळे माझं सुद्धा जे स्टेटमेंट आम्ही यांना दिलेला आहे सांगितलं की ह्या लोकांचा काही सहभाग नाही ना करू नका आपण कारण की जर आरोपी निर्दोषांना जर आरोपी तुम्ही करत असतात तर हे चुकीच आहे त्यामुळे सर्वांना या आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की याच्यामध्ये कुणावर त्यांच्यासारखे कुठे गुन्हे दाखल केले जाणार नाहीत मात्र येणाऱ्या ना काळामध्ये जसं आमच्या थिटेवर जे खोटे गुन्हे झाले अनेक अशा याच्यामध्ये जे गुन्हे खोटे गुन्हे दाखल केले हे जर नाही थांबलं तर माझ्याकडे अनेक असे दुसरे हे आहेत हे जर ते ओपन केले तर कदाचित प्रमुख माणसाला सुद्धा कमी पडेल पण मी एवढा खालच्या थराचा नाही माझ्याकडे प्रवासी सगळं आहे पण मला कोणावर वैयक्तिक हे करायचं नाही म्हणून मी शांत बस खोटे गुन्हे कधीही करू नका आणि ह्या याच्यातून याच्या पुढे शेतकऱ्याच्या पैशाचा दुरुपयोग आपण करू नये आपला जो बघण्याचा दृष्टिकोन राजकारणाचा आहे हे बदला तर हे बदलला नाही आता तर जनतेने त्यांना विशेष हे केलेला आहे पण मी तुम्हाला त्यांना सांगेल हा दोन हजार एकवीस दोन हजार बावीस एक वर्षाचा हा अपहार आहे पण यांनी कारोबार अडीच वर्षाचा केला तर आणखी दोन वर्ष दीड वर्षाचा कार्यकाळाचा ऑडिट चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे फार मोठे पुढे सिद्ध होणार आहेत आणि त्या याच्यामध्ये निश्चित जे काही ते तुमच्या पुढे आम्ही मानणारच आहोत त्यामुळे हे एकच वर्षाचं आहे बाकीच्या वर्षाचा सुद्धा जसं आता करोना काळामध्ये त्यांनी जे बोगस सगळं कारोबार ते सगळं उघडकी साधणार त्याचे चौकशी चालूच होता पण आता चौकशीला वेळ लागतो हा लोक बोलते ना देर मगर देर रे तो थोडा बहुत फक्त लग्नवाला आहे सदिस्ट ठीक आहे स्वदेशी न्यूज साठी अजमद खान पठान जिंतु